नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण सांगते, आता तुम्ही माझ्या भोवती एवढ्या सगळ्या बॅग बघत आहात ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी महिनाभरामध्ये जेवढे बॅग बनवलेले आहेत, जेवढे usefull Content बनवलेले आहे ना, ते वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे या सर्वांची कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. ज्या ताईंनी मिस केला असेल व्हिडिओ, बघितला नसेल तर त्यांनी नक्की आता बघू शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल की महिनाभरात आपण किती सारे वस्तू बनवून अपलोड केलेले आहेत व्हिडिओ याचे कटिंग स्टिचिंगचे. आणि बऱ्याच ताई आपल्या नवीन जोडलेले आहेत आपल्या चॅनलसोबत, आपल्या YouTube चॅनलच्या फॅमिली मेंबर झालेले असतात आणि मग त्या ताईंना माहीत नसतं अगोदरचे व्हिडिओ, त्यामुळे मी असं 1-2 महिने मिळून दाखवत असते जेवढं काही शिवलेले कंटेंट असते ना ते. तर चला सुरू करूया. सुरुवात अगोदर आपण ह्या पाऊचपासून सुरुवात करूया. तर बघा, हे जे पाऊच दाखवलं होतं मी, हे फक्त 12 बाय 12 इंचाचं एकच चौकोनी कापडापासून बनवलेलं आहे आणि याची पद्धत वेगळी आहे. आणि ह्या एकाच व्हिडिओमध्ये मी हे दोन पाऊचचे प्रकार दाखवले होते, दोन्ही पण साईज वेगवेगळी आहे आणि पद्धत पण वेगवेगळी आहे. हे आपण 15 बाय 15 इंचाचा एकच चौकोनी पीस घेऊन बनवलं होतं. याची ओपनिंग बघा इथपर्यंत आहे आणि ह्या पाऊचची ओपनिंग जी आहे ती अशी सरळ आहे आणि याच्यात झिपला पण म्हणजे वेगळी पद्धत दाखवलेली आहे झिप स्टिच करण्याची याची पण. आणि दोन्हींची कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आहे. पाऊच प्रकार म्हणून तुम्ही जरी सर्च केलं ना YouTubeला तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. ही मोठी साईज आहे आणि फक्त एक एकच चौकोनी कापडापासून आपण हे बनवलेलं आहे आणि हे थोडंसं छोटं साईजचं आहे, म्हणजे पेन्सिल पाऊच म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. तर नक्की बघा आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या सर्वांची कटिंग स्टिचिंग दाखवतच असते. त्यानंतर ही एक बॅग आहे आणि ही पण आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेली. थोडा सुद्धा कपडा आपण यातला वेस्ट नाही घालवलेला. आणि बघा फक्त इतकी छोटीशी आहे पण खरंच खूप क्यूट आहे. आणि छोटे छोटे बॅगी पण असे तुम्ही बनवून विक्री करू शकता आणि स्वतःही वापरू शकता. ॲज अ टिफिन बॅग म्हणून पण वापरू शकता, हँडबॅग म्हणून पण वापरू शकता. आता तुम्हाला प्रॉपर शेप करण्यासाठी मी याच्यामध्ये कपडे आहेत ते ठेवून घेतलेले आहे, म्हणजे शेप आहे तो व्यवस्थित दिसावा ना यासाठी. त्यानंतर ही एक जी पर्स आहे ना, ही मला रिक्वेस्ट होती, इंस्टाग्रामला रिक्वेस्ट आली होती एका ताईंची, तर त्यांनी फोटो टाकला होता, मग मी तशीच पर्स बनवून दाखवली. आणि दोनच सर्कल घेतले होते मी ते परातीच्या आकाराचे आणि दोनच वर्तुळापासून आपण ही जी पर्स आहे ना, क्यूट अशी सुंदर डिझायनर पर्स आहे ती बनवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल वगैरे ठेवू शकता, छोटीशी कॅश वगैरे पण ठेवू शकता, छोटंसं मिनी पॉकेट वगैरे ठेवून. तर अशा पद्धतीची ही जी पर्स आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि इथे आपण बटनचा वापर केलेला आहे, विदाऊट झिपचीच बनवलेली आहे. नंतर मैत्रिणींनो, तुम्ही कालच्याच व्हिडिओमध्ये ट्रॅव्हल बॅग बघितली आहे, खूप मोठ्या साईजमध्ये आहे ॲक्च्युली आणि फक्त आपण दोनच चौकोनी कापडापासून बनवलेली आहे, जास्त वेळ पण नाही लागत. आणि बघा इकडनं पण आपण इथे हँडलसाठी एक हुक आहे ना, म्हणजे एक छोटीशी स्ट्रीप आहे ती लावलेली आहे, म्हणजे तुम्ही इकडनं अशा पद्धतीने हँडल पण अटॅच करून घेऊ शकता. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे, किमान तुमच्या याच्यामध्ये 8 ते 10 दिवसाचे कपडे बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि वाईड ओपनिंग आहे, याच्यामध्ये भरपूर कपडे ठेवलेले आहेत मी. आणि बघा खूप सुंदर सावकाशाची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे, अगदी सोपी आहे, कुणीही बनवू शकता. आणि ह्याच ज्या साडीच्या कापडापासून आहे ना, मी या अगोदर आहे ना ही एक 3 पॉकेटवाली पर्स दाखवली होती बघा, म्हणजे दोन्ही एकाच साडीपासून बनवलेले आहे, एकाच साडीच्या कापडापासून.
आणि ही 3 पॉकेटवाली पर्स आहे. याला बघा टोटल मी 3 पॉकेट दिलेले आहे. आतमध्ये बघा खूप मोठा असा स्पेस आहे या पर्सला आणि आतमध्ये पण एक झिपर पॉकेट आहे ते दिलेले आहे. आणि हे आतलं पॉकेट पण आहे ना खूप मोठं आहे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये मोबाईल वगैरे ठेवू शकता. खूप खूप मोठं पॉकेट आहे बघा आणि काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजचं आहे, 3 पॉकेटचे आहे ना. अशा पर्स म्हणजे शक्यतो आहे ना वयस्कर महिलांसाठी खूप बेस्ट असा ऑप्शन आहे आणि आपण स्वतःही वापरू शकतो. त्याचबरोबर वरती पण मी एक पॉकेट दिलेलं आहे, म्हणजे 3 पॉकेटचे आहे, सर्वांच्या उपयोगी येणार आहे. प्रत्येक लेडीजकडे अशी पर्स असते, शोल्डरला कॅरी करता येईल अशी. आणि भरपूर सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे. तुम्ही गावी वगैरे जाताना पण घेऊन जाऊ शकता. तुमचं छोटं मोठं असं फळं वगैरे जरी तुम्ही याच्यामध्ये ठेवले ना तरी पण खूप मोठी साईज आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि वर्षानुवर्ष टिकते बघा, कारण की आपण याला क्विल्टिंग पण केलेली असते. आणि बॉटमचा बेस पण बघा या पद्धतीने आहे. आणि हे दोन्ही पण आपण एकाच साडीपासून बनवलेले आहे. ह्या दोन्हींची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही सर्च करा YouTubeला, ट्रॅव्हल बॅग म्हणा varsha fashion आणि याला varsha fashion purse म्हटलं तरी पण तुम्हाला हे व्हिडिओ मिळून जातील. त्यानंतर ही पण एक रिक्वेस्ट होती मला एका ताईंची, कारण की मी अगोदर पण अशी एक बॅग दाखवली होती, पण त्याच व्हिडिओखाली मला एका ताईंची रिक्वेस्ट होती की छोट्या साईजमध्ये दाखवा. मग मी त्यातूनच 2-3 इंच कमी छोटी साईज दाखवलेली आहे बघा. वेगळ्या आकाराची आहे, वेगळ्या डिझाईनची आहे आणि याच्यामध्ये पण मी सामान भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला प्रॉपर शेप आहे तो कळावा ना यासाठी. याची ओपनिंग बघा इथपर्यंत आहे आणि भरपूर सामान बसतं याच्यामध्ये पण. त्यानंतर बघा ही एक डोअरमॅट दाखवली आहे. म्हणजे एका ताईंची मला लाईव्ह स्ट्रीम घेतलं तर मी लाईव्ह आले होते त्यावेळेस, तर त्यांनी मला कमेंट केली होती की पायपुसणी दाखवा. तसेच आपल्या चॅनलवरती मी त्यांना सांगितलं होतं पायपुसणीचे भरपूर व्हिडिओ आहेत, तरी पण एक नवीन आणि वेगळ्या डिझाईनची आणि सोप्या पद्धतीने मी ही पायपुसणी दाखवलेली आहे. बॅक साईडनी कापडी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि इथे जे आहे ते ब्लाऊज पीस आणि जुन्या शर्टचा पण वापर केला आहे. चारी बाजूनी पायपिंग केलेली आहे आणि खूप सोपी आहे शिवायला. आणि त्याचबरोबर तुम्ही दरवाजामध्ये टाकली ना तर खरंच पाय पुसायला मन होत नाही, टेबल मॅट म्हणून वापरू शकता तुम्ही. इतकी सुंदर दिसते डिझाईन बघा किती सुंदर अशी दिसत आहे. त्यानंतर मैत्रिणींनो ही एक पर्स आहे आणि हिचे हँडल एक वेगळ्या पद्धतीने लावलेले आहे आणि बॉटमचा बेस बघा या पद्धतीने दिलेला आहे. म्हणजे दोन कलरमध्ये मी ही बनवलेली आहे आणि आतमध्ये बघा एवढा मोठा असा स्पेस आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी बॉटमचा बेस कसा काढायचा ना ते दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजची बॅग शिवत असू द्या, तुम्हाला बॉटमचा बेस कसा काढायचा ना त्याचं जी आयडिया आहे ती ह्या व्हिडिओमध्ये ह्याच्या कटिंग स्टिचिंगमध्ये मी अगदी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. खूप सुंदर दिसते, दोन कलरमध्ये आहेत, कलर कॉम्बिनेशन तुम्ही वेगवेगळे घ्या आणि दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो हे ना मी छोटे छोटे जे तुकडे होते ना त्याच्यापासून आहे ना अशा पद्धतीचे म्हणजे एक आपण बघा खूप मोठ्या साईजची मॅट म्हणू शकता तुम्ही याला. आपण पिकनिकला वगैरे जाताना किंवा लहान बाळांना खाली टाकण्यासाठी म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. आणि गोणीचा वापर करून आणि खूप मोठ्या साईजमध्ये बघा मी जी मॅट आहे ना, फ्लोअर मॅट म्हणू शकता तुम्ही किंवा कार्पेट म्हणू शकता किंवा बसण्यासाठी झोपण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपण ही जी आहे ती मॅट बनवलेली आहे. आणि बॅक साईडने बघा मी इथे गोणीचा वापर करून म्हणजे केलेला आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने याची एक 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 चौकोन आहेत ना ते मी सेपरेट सेपरेट स्टिच केलेले होते. आणि हे प्रचंड मेहनतीने व्हिडिओ बनवला होता मी, कारण की खूप वेळ लागला होता हे बनवण्यासाठी. तर याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही नक्की बघा. आणि याला इथे हँडल पण दिलेले आहे जे की फोल्ड करून आपण व्यवस्थित असं गाठ बांधून ठेवू शकतो. आता मी दाखवायचे त्यामुळे नंतर ठेवून देईन व्यवस्थित. त्यानंतर मैत्रिणींनो हे बघा एक मोबाईल पाऊच आहे, हे कमरेला अडकवण्यासाठी आहे. मी याच्यामध्ये ना एक उभं दाखवलं होतं, त्याचा फोटो लावते मी तुम्हाला स्क्रीनवरती. पण त्या ताईंची रिक्वेस्ट होती की आडव्यामध्ये कमरेला अडकवायचा पाऊच दाखवा, मग मी त्यांच्या रिक्वेस्ट खातरच हा व्हिडिओ आहे तो बनवलेला आहे. बघा याला 2 पॉकेट दिलेले आहेत आपण, याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता आणि बॅक साईडला पण मोबाईल बसतो आणि कॅश वगैरे पण ठेवू शकता, ATM वगैरे काही पण ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि कमरेला अडकवण्यासाठी मी एक अशा पद्धतीचे हुक दिलेले आहे, हे आडव्यामध्ये आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर मैत्रिणींनो हे एक आहे ना म्हणजे शेविंग किट म्हणून दाखवा पाऊच, त्यासाठी एका ताईंची रिक्वेस्ट आली होती, त्यासाठी मी हे पाऊच बनवून दाखवलेलं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेले आहे, जास्त वेळ नाही लागत, छोटा आहे पण खरंच खूप कामाचं आहे. तुम्ही अशी पाऊचेस प्रवासामध्ये पण वापरू शकता. त्यानंतर ही एक फॅन्सी टेबल मॅट म्हणून एका ताईंची रिक्वेस्ट आली होती, म्हणजे तुमच्या जशा कमेंट येतात ना त्यावरती पण मी व्हिडिओ बनवतच असते. आणि बघा ही टेबल मॅट म्हणून दाखवलेली आहे आणि खूप युनिक डिझाईन आहे, एक वेगळं काहीतरी साडीचा लेस वापरला, इथे चौकोनी कापड घेतले होते त्यालाच मध्ये कट करून दोन्ही वेगवेगळ्या रंगाचे पीस सोबत ठेवून स्टिच केले होते. आणि बॅक साईडने आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे, म्हणजे जेणेकरून वॉटरप्रूफ राहावं टेबलावरती ठेवताना. आणि त्याचबरोबर तुम्ही हे बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता आणि छोटी साईजमध्ये केली तर पायपुसणी म्हणून पण याचा वापर आहे तो करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो हे जे तोरण आहेत ना, तर ह्या तोरणला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि तोरणचे मी मला तरी वाटतं 5-6 व्हिडिओ दाखवलेले आहेत तोरणचे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. आणि बघा घरच्याच साहित्यामध्ये फक्त ही लेस वगैरे आपण विकत आणलेलं आहे, बाकी सगळं आपण हे घरच्या कापडामध्येच बनवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर मैत्रिणींनो ही एक बॅग आहे, याची बॉटमचा बेस आहे ना ती स्टिच करण्याची एक वेगळी पद्धत दाखवलेली आहे. बघा राऊंडमध्ये आहे म्हणजे अशा पद्धतीने आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. खूप वेगळी पद्धत आहे पण लई सोपी आहे, म्हणजे जास्त काही अवघड नाही. आणि आतमध्ये बघा एवढा मोठा स्पेस आहे, तुम्ही याच्यामध्ये एक टिफिन आणि एक बॉटल ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजची आपण ही पिशवी प्रकार म्हणा किंवा टिफिन बॅग आहे ती दाखवलेली आहे. खूप कामाच्या असतात अशा बॅगी, म्हणजे आपल्याला डब्बा वगैरे देताना रानामध्ये महिला कामाला जातात ना त्यांच्यासाठी पण अशा बॅगी खूप उपयोगी ठरतात, कारण की डबा बाटली तर घेऊन जावीच लागते. त्यानंतर बघा ही आठवडी बाजारासाठी पिशवी प्रकार दाखवला होता आणि ही रिक्वेस्ट होती त्यामुळे दाखवली ती. आणि याला आपण आतमध्ये टोटल 7 पॉकेट बनवलेले आहेत बघा, म्हणजे मिरच्या, टोमॅटो, जे आहे ते एकत्रित होऊ नये, मिक्सअप होऊ नये म्हणून एका ताईंची रिक्वेस्ट होती ना, त्यानुसार बघा 1 2 3 4 5 6 आणि मधलं जे पॉकेट आहे ते 7, अशा 7 पॉकेटाची आपण ही जी बॅग आहे ना ती आठवडी बाजारासाठी बनवलेली आहे. बघा खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांनी YouTubeला सर्च करा varsha fashion आठवडी बाजार पिशवी प्रकार, तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. गरम होत आहे, लाईट नाही आमची इथं आणि त्याच्यामुळे व्हिडिओला क्लॅरिटी कशी येते ते पण मला माहीत नाही, कारण की लाईट असला तर मग वरती लाईट पण लावला जातो आणि रिंग लाईट पण लावल्या जाते तर व्यवस्थित दिसतं, पण आता नाही आणि लाईटचा भरोसा पण नाही म्हटलं मग किती वेळ थांबणार. आता त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी एक आहे ना चौरंगावरती कवर दाखवलं होतं आणि बघा खूप सुंदर आहे हे. मला वाटतं हे मागच्या वर्षी दाखवलं असेल मी, पण आता कंटेंट दाखवायचे होते तर माझ्या लक्षात आलं, म्हटलं नवीन ताईंना माहीत नसतं मग म्हटलं चला हे पण दाखवूया. त्यानंतर मैत्रिणींनो हे एक पायपुसणी म्हणून दाखवली आहे, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि बघा किती जाड झालेली आहे आणि बॉटमच्या साईडने आपण इथे कापडी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. बघा खूप सुंदर आहे. पायपुसणीचे खूप खूप व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही varsha fashion doormat design म्हटलं तरी तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल आणि मी प्लेलिस्टच बनवून ठेवलेली आहे पायपुसणीची. त्यानंतर हे एक ताटावरचा रुमाल म्हणून दाखवलेला आहे. बघा दोन्ही साईडने यूज करू शकता, कारण की कुठूनच आपली जी शिलाई आहे ती वरतून दिसत नाही, म्हणजे आतल्या साईडने पण नाही आणि बाहेरच्या साईडने पण दिसत नाही. त्यानंतर हे पण एक मी पायपुसणी म्हणून दाखवलं होतं. बघा खालच्या साईडने शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि वरती अशा पद्धतीने म्हणजे टेबल मॅट म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता, कारण की मी याला लेस लावलेली आहे त्यामुळे. त्यानंतर मैत्रिणींनो पुन्हा हा एक ताटावरचा रुमाल म्हणून दाखवलेला आहे. बघा याला कडेकडेने लेस लावलेली आहे आणि या पाकळ्या आहेत त्या सेपरेट सेपरेट मी स्टिच केल्या आहे. मध्यभागी सर्कल आहे, बॉटमच्या साईडने बघा कुठूनही शिलाई आपली वरतून दिसत नाही आणि इकडनं पण दिसत नाही. अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये तुम्ही ताटावरचा रुमाल म्हणून सर्च केला ना तरी तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर बघा हे जे साडी कवर आहे ना, तर ह्या साडी कवरमध्ये जे 4 कॉर्नर म्हणजे कापड निघलं होतं ना, वेस्ट कापडापासूनच मी हे जे 2 पाऊच आहे ना ते बनवलेले आहे. म्हणजे याच्यातला थोडा पण कपडा आपला वायाला नाही गेलेला, कारण की एक साडी कवर बनवलं आणि त्याच्यामध्येच आपण हे जे 2 पाऊच आहेत ना ते बनवलेले आहेत. 2-2 पॉकेटचे आहेत हे आणि हे पण आपण फक्त एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ नाही लागत हे साडी कवर शिवायला आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी याच्यामध्ये ना आता 2 ब्लँकेट आणि एक पिलो ठेवलेली आहे, एवढी मोठी साईज आहे. आता तुम्हाला आयडिया आली असेल म्हणजे ब्लँकेट ठेवल्यानंतर, म्हणजे एवढ्या मोठ्या साईजचा आपण हे साडी कवर किंवा तुम्ही ब्लँकेट कवर पण म्हणू शकता याला, अशा पद्धतीचे अगदी मोठ्या साईजमध्ये आहे. आणि याची ओपनिंग पण बघा खूप वाईड ओपनिंग आहे, म्हणजे पूर्ण इथपर्यंत आपला हा जो पार्ट आहे ना तो ओपन होत आहे. याच्यामध्ये तुम्हाला साड्या काढायला ठेवायला सोपं आहे. आता बघा याच्यामध्ये एक मी उशी ठेवलेली आहे, त्याचबरोबर 2 ब्लँकेट ठेवलेले आहे, म्हणजे तुम्ही ब्लँकेट ठेवण्यासाठी पण या कवरचा वापर करू शकता आणि साड्या ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. तुमच्या 10 ते 12 साड्या याच्यामध्ये हेवी ब्रायडल साड्या बसणार आहे. इतक्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे साडी कवर आहे ते बनून रेडी झालेलं आहे. बघा त्यानंतर मैत्रिणींनो, हे ना जेवणाच्या ताटांचा सेट ठेवण्यासाठी मी एक ऑर्गनायझर दाखवलं होतं. ही पण मला रिक्वेस्ट होती. आता मी याच्यामध्ये ताटं वगैरे काही ठेवलेले नाही, पण त्याचा फोटो मी तुम्हाला स्क्रीनवरती लावते की तुम्ही याच्यात ताटं, प्लेट, वाट्या भरपूर ठेवू शकता एकात एक घालून. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे ताट जेवणाच्या ताटांचा सेट ठेवण्यासाठी ऑर्गनायझर आहे ना, ते मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. भरपूर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे आणि बऱ्याच ताईंना आवडले आहे, कारण की मला कमेंट पण आले ना तुमच्या की मला गरज होती याची. तर मला पण खूप भारी वाटतं की माझे म्हणजे बनवलेले व्हिडिओ तुमच्या पण उपयोगी येतात, तुम्हाला पण आवडतात आणि तुम्ही ते नक्कीच बनवून ट्राय करता. तर मला पण भरपूर आनंद होता आणि तुमच्या अशा कमेंट आणि हे वाचून माझा खूप म्हणजे काम करण्याचा उत्साह अजून वाढतो. त्यानंतर मैत्रिणींनो, मी आहे ना गेल्या वर्षी ना गुढीसाठी साडी शिवून दाखवली होती आणि 2-3 साड्यांचे प्रकार दाखवलेले. मी एक मस्तानीमध्ये दाखवलेली आणि ही एक साध्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर हे एक आहे ना कलशासाठी आंब्याच्या पानाचं आहे ना तोरण दाखवलं होतं. म्हणजे गुढीला आपण जे तांब्या लावतो ना त्याला पण हे आपण हे तांब्याचं म्हणजे सॉरी आंब्याच्या पानाचं तोरण आहे ते पण भरून दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर ही रक्षाबंधनसाठी एक जी राखी आहे ना ती बनवून दाखवली होती रक्षाबंधनच्या व्हिडिओच्या रक्षाबंधनच्या अगोदर. आता ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी माहीत होईल. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवली होती. शाळेत मुलांना लावतात ना राखी बनवून आणायला घरून, तर तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने फॅब्रिकची राखी बनवून देऊ शकता. लवकर पण बनवून तयार होते आणि दिसते पण खूप सुंदर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी तुम्हाला जेवढे महिन्याभरात बनवलेले कंटेंट आहेत ना युजफुल ते वन बाय वन दाखवले. तर नक्कीच तुम्हाला यातले कोणते कंटेंट आवडलं किंवा कोणती वस्तू आवडली, कोणती बॅग आवडली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताना ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, म्हणजे मला कळतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि या सर्वांची कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही YouTube ला सर्च करून पण बघू शकता. आणि मला कमेंट करून विचारलं तरी पण मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. फक्त त्या नावासह टाका, म्हणजे मला पण ते शोधून तुम्हाला द्यावी लागते लिंक, मग बराच वेळ जातो माझा पण त्यामध्ये. तर अशी आशा करते की मी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो पण युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि मैत्रिणींनो, तुमचे प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा असंच माझ्या पाठीशी राहू द्या. आणि चला आता भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.